काबुल आरिफ पाये आर टी प्रेस अगरिया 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 काबुल आरिफ पाये आर टी प्रेस चव्हाण शिक्षण मंत्र्याचं करायचं काय म्हणतो एकनाथ शिंदे सरकारचं करायचं काय काही मुरकूट सरकारचं करायचं काय काही मुडगाय अधिकार असो अधिकार असो शिक्षण मंत्र्याचा अधिकार असो शिक्षण मंत्र्याचा अडीच लाख विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खेळखंडोबा या राज्य सरकारने आणि या शिक्षण मंत्र्यांनी लावलेला आहे आर टी जी प्रवेश प्रक्रिया आहे त्याबाबत राज्य सरकारने अत्यंत चुकीचा निर्णय घेतलेला आहे काही संस्था कोर्टामध्ये गेल्या आणि कोर्टाने त्याला स्थगिती दिलेली आहे की राज्य सरकारने जो आदेश लागू केला आहे तो शिक्षण हक्क विरोधी आहे तात्काळ तो आदेश परत घ्यावा असं कोर्टाने सांगितलेलं असताना देखील आज आजपर्यंत राज्य सरकारने तो आदेश परत घेतला नाही त्याच्यामुळं राज्यातील जवळपास अडीच लाख विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे आर टीच्या मार्फत जे पंचवीस टक्के कोटा असतो त्याची प्रवेश प्रक्रिया न्यायालयामध्ये रखडली गेलेली आहे याच्यामुळं ज्यांनी आर टीचे फॉर्म भरले आहेत अशा पालकांना आणि विद्यार्थ्यांना वाटते की आपल्या मुलाचं आता भवितव्य काय असेल त्यांना म्हणजे त्यांचं मानसिक खच्चीकरण आहे विद्यार्थ्यांचं पण आहे आणि पालकांचं पण आहे आज शाळा चालू होऊन जवळपास पंधरा दिवस झालेले आहेत विद्यार्थ्यांना चिंता वाटते आणि पालकांना चिंता वाटते की यावर्षी आपल्या मुलाला ॲडमिशन मिळेल का नाही आणि आपल्या मुलांची कुठेतरी शैक्षणिक अडचणी होईल म्हणून पूर्ण पालक या राज्यातील विद्यार्थी असतील पूर्ण चिंतेत आहेत आम्ही आज जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलेलं आहे की तात्काळ हा राज्य सरकारचा आदेश परत घ्यावा आणि या राज्यातील जी आर ची परीक्षाचा प्रवेश प्रक्रिया आहे ती सुरळीत चालू करावी अन्यथा आम्ही या ठिकाणी आज शिक्षण मंत्र्याचं खाली मुंडक वर पाय आणि राज्य सरकारचं खाली मुंडक वरपाय करायचं धोरण या ठिकाणी आम्ही पुढल्या आंदोलनाची भूमिका काय आपली ते सांगितलंय की आम्ही जर आरटी परीक्षा प्रवेश प्रक्रिया सुरळीत जर चालू नाही झाली तर आम्ही या महायुतीतील जे मंत्री आहेत त्यांना आम्ही रस्त्यावर फिरू झाला आज काय आंदोलन आंदोलन आज आम्ही निवेदन दिले